हॅलो और सर्वांचं स्वागत आहे आपल्या DREAM MPSC या यूट्यूब चॅनलवरती. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपण जे ॲप सांगितलं आपलं पेड ग्रुपवरती आणि तसे व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, तर ते ॲप कशा प्रकारे यूज करायचं आहे तर ते सांगते. तर पहा, पहिल्यांदा आपल्याला प्ले स्टोअरवरती जायचं आहे आणि प्ले स्टोअरवरून आपल्याला जायंट स्टॉपवॉच नावाचं ॲप डाउनलोड करायचं आहे. या ॲपच्या माध्यमातून आपण नेमका किती अभ्यास होतो हे चेक करू शकतो. तर आपल्याला ते ॲप पहिल्यांदा डाउनलोड करायचं आहे. आता एकच आपण नाव जरी टाकलं तरी बरेचसे ॲप दिसतात. तर ॲक्च्युअल त्यामधलं हे जे तुम्हाला मोठे 0 0 दिसत आहेत ना, थोडंसं मोठ्या साईजमध्ये, तर ते ॲप डाउनलोड करायचं आहे. जास्त मोठं ॲप नाही आहे, तुमच्या मोबाईलमध्ये काही ते जास्त स्पेस पण घेणार नाही. तर हे आपलं ॲप जे आहे ते आपल्यासाठी खूप युजफुल ठरणार आहे. अशी स्टॉपवॉच पण मिळते, पण स्टॉपवॉच विकत घेण्यापेक्षा सगळ्यांकडे मोबाईल आहेच आणि त्याच मोबाईलचा तुम्ही वापर करू शकता. ते ॲप आपल्याला युजफुल होणार आहे. आपल्या किती स्टडी होतात हे मी डाउनलोड होईपर्यंत थोडं थांबते. तर आत्ता पहा, हे जायंट स्टॉपवॉच नावाचं ॲप जे आहे ते आपण ओपन केलेलं आहे. फार इझी असं हे ॲप आहे. आता याच्यामध्ये ॲक्च्युअल टाईम हे दाखवत आहे, तर हे रिसेट करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला असा काउंटडाऊन दाखवतो, ते आपण झिरोही करू शकतो. तर आपल्याला जेव्हा आपण अभ्यासाला बसू, म्हणजे ॲक्च्युली आपण टेबलवर जेव्हा पुस्तक वाचायला घेऊ, पेज वगैरे ओपन करून तेव्हा स्टार्ट करायचं आहे. आणि जोपर्यंत तुम्ही वाचत जाणार आहात तोपर्यंत याचा टायमिंग जो आहे ते सुरू राहील. म्हणजे तुम्ही समजा 15 मिनटं वाचलं, 20 मिनटं वाचलं आणि मध्येच तुम्हाला कुणीतरी भेटायला आलं किंवा कुणीतरी आवाज दिला किंवा कुणीतरी पाणी प्यायला जरी आपण उठलो तरी त्यावेळेस आपल्याला हे स्टॉप करायचं आहे. आणि स्टॉप केल्यानंतर आपलं जे काम आहे ते झाल्यानंतर परत जेव्हा आपण अभ्यासाला येऊ तेव्हा आपण इथे परत कंटिन्यू करायचं आहे. थोडी फक्त काळजी घ्या, इथे जेव्हा आपण हे असं स्टॉप करून ठेवतो तेव्हा साईडलाच रिसेट बटन आहे, मग तेव्हा आपण अशा प्रकारे याला जर का करून ठेवलं आणि आपल्या इकडे हे बटन असतं, कधी कधी रिसेटचं टच होतं आणि मग ते पुन्हा झिरो होतं. तर अशा प्रकारे तुम्ही हे ॲप जे आहे ते यूज करू शकता. खूप युजफुल असं ॲप आहे, एक दिवस वापरून पहा. तुम्ही अभ्यासिकेमध्ये दिवसभर बसता, तुम्ही रात्रंदिवस जरी अभ्यासाला बसत असाल तरी तुमचा ॲक्च्युअल किती अभ्यास होतोय हे तुम्हाला जर का मोजायचं असेल तर तुम्हाला या ॲपचा खूप यूज होणार आहे. हा काही स्पॉन्सर्ड व्हिडिओ नाही आहे, पण तुमच्यासाठी हे ॲप युजफुल आहे. आणि मी जेव्हा ग्रुपवर टाकलं तेव्हा एक दोन जणांचे मेसेज आले की नेमकं कसं यूज करायचं ते सांगा आणि कोणतं ॲप आहे, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर त्याचसोबत आपल्याला अजून एक दोन गोष्टीबद्दल बोलायचं आहे ज्या मोबाईलच्या माध्यमातून आपल्याला करता येतील. सो आता तुम्हाला या ॲपचा यूज समजला असेल. स्टॉप करायचं, जेव्हा परत अभ्यासाला बसू तेव्हा कंटिन्यू करायचं, परत काही काम आलं एकदा एखाद तासाने की परत स्टॉप करायचं. अशा प्रकारे दिवसभरात किती ॲक्च्युअल स्टडी होतो हे तुम्हाला काउंट करता येतं. याला काही जास्त मेमरी लागत नाही, आपला फोन काही हँग बिंग वगैरे होत नाही. तर खूप छोटं असं ॲप आहे, तुम्ही ते घेऊ शकता. आता याच्यानंतर दुसरा एक यूज म्हणजे मी तुम्हाला मागे सांगितलं होतं की स्टेट बोर्डाचे पुस्तकं आपल्याला डाउनलोड करायचे आहेत. तर पहा, क्रोमवरती जायचं आहे आणि क्रोमवरती आपल्याला इझिली इथं आपल्याला ई बालभारती टाकायचं आहे. तर ई बालभारतीची आपली ऑफिशियल वेबसाईट येईल. आता हे डायरेक्टली ओपन झालं आहे कारण मी बऱ्याच वेळा ओपन केलं आहे. तर ही ऑफिशियल वेबसाईट तुम्हाला ओपन करायची आहे आणि इथे तुम्हाला डाउनलोड PDF असा ऑप्शन दिसतोय. पहा, डाउनलोड PDF textbook या ऑप्शनवरती जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा आपल्याला सर्व वर्गाचे जे काही बुक आहेत स्टेट बोर्डाचे ते मिळतात. आता इथे आपल्याला काय करायचं आहे पहा, साईडला इथे कुठल्याही क्लासला तुम्ही जर का टच केलं, म्हणजे आता समजा तुम्हाला 11वीचे पुस्तकं पाहायचे आहेत तर इथे आपण 11वीला टच करतोय. ओके, आता 11वीला आपण टच केलं, मग 11वीचं आपल्याला मराठी मीडियमचं पाहिजे तर मराठीला सिलेक्ट करायचं आणि त्याच्यानंतर समजा आपल्याला हिस्ट्रीचं बुक पाहिजे असेल तर इकडे हिस्ट्रीला सिलेक्ट करायचं आणि जेव्हा तुम्ही इकडे साईडला जाल तेव्हा तुम्हाला पहा इथे 11वीचं हिस्ट्रीचं बुक मिळतं. इथे सरळ आपल्याला डाउनलोड करायचं आहे. आता हे ऑलरेडी माझ्या मोबाईलमध्ये डाउनलोड आहे त्यामुळे हे डाउनलोड अगेन असं आलं आहे. इथे जर आपण टच केलं तर हे पूर्णच्या पूर्ण बुक जसं ॲक्च्युअल बुक आहे तसं डाउनलोड होतं. प्रत्येक स्टेट बोर्डाचं पुस्तक विकत घेणं आपल्यासाठी शक्य नाही आहे आणि हे कलरफुल फॉर्मॅटमध्ये आहे, त्यापेक्षा झेरॉक्सपेक्षा आपण वाचू शकतो आणि मोबाईल जिथे जाऊ तिथे आपल्यासोबत असतोच, त्यामुळे हे मस्तपैकी आपण वाचू शकतो. आणि सगळ्या इयत्तेचे पुस्तकं तुम्ही इथून डाउनलोड करू शकता फ्री ऑफ कॉस्ट आणि ते यूजसुद्धा करू शकता. प्रत्येक इयत्तेचे पुस्तकं आहेत तर आपल्यासाठी ॲटलिस्ट सातवीच्या पुढचे युजफुल आहेत. सायन्सचे पुस्तकं, जिओग्राफीचे पुस्तकं फोनमध्ये डाउनलोड करून ठेवा. एखाद दिवशी आपल्याला जर का ॲक्च्युअल अभ्यास करता येत नसेल तर तिथे तुम्ही हे स्टेट बोर्डचे पुस्तकं वाचू शकता किंवा ॲटलिस्ट नकाशे तरी वाचू शकता. यानंतर आता तिसरा यूज मी तुम्हाला सांगते. आपण जे पेपरचं ॲनालिसिस पाहिलं PYQचं, आता कुठलाही आपल्याला जर का क्वेश्चन पाहायचा असेल तर आपण खाली इंग्लिशमध्ये दिलेलं असतंच. हे इंग्लिशमधलं जर तुम्ही मोबाईलवर टाईप केलं कुठलंही असो ते, तर तुम्हाला तिथे ॲन्सर मिळतं ॲक्च्युअल क्वेश्चनचं. तर आता मी हाच टाकून पाहते, पाहूया आपण आपल्याला ॲन्सर मिळतं का. नायट्रोजन फर्टिलायझर म्हणजे जसा क्वेश्चन आहे तसंच्या तसं तुम्हाला टाईप करायचं आहे. नायट्रोजन म्हणजे याने काय होतं माहिती आहे का, तुम्ही जे म्हणजे ज्या इयरला तो क्वेश्चन आलेला आहे तर त्याचं टेक्स्टबुक जे ॲप आहे ना, आपल्याला त्याचे काय म्हणते ॲडव्हर्टाईज वगैरे दिसतात, तर ते जे ॲप आहे त्या ॲपची तिथे तुम्हाला पूर्ण माहिती येते. ॲप डाउनलोड करा असंही येतं, पण आपल्याला ॲप काय डाउनलोड करायचं नाही आहे. तर पहा, नायट्रोजन फर्टिलायझर्स इन सॉईल एवढं जरी टाकलं तरी पाहू आपण येतं आहे का. Yes, nitrogen fertilizers in soil, थोडंसं पुढे टाईप करते मी. When broken When broken down by bacteria. आता हे आपण सर्च केलं एवढं क्वेश्चनमध्ये जसं आहे तसं, तर खाली तुम्ही सर्च करा की टेक्स्टबुकचा ऑप्शन दिसतोय का. तर इथे ॲक्च्युअलमध्ये दिसत नाही, बायजूसचा आहे. टेक्स्टबुक नावाच्या जर का त्या प्रश्नाचं ऑप्शन आलं तर आपल्याला पूर्णच्या पूर्ण त्या क्वेश्चनचं एक्सप्लेनेशन मिळतं. हो, फक्त एक प्रॉब्लेम आहे की ते जे एक्सप्लेनेशन आहे ते इंग्लिशमध्ये तुम्हाला मिळेल, त्यामुळे तुम्हाला ते इंग्लिश जर का समजत असेल तर तुम्ही वाचून घ्या. म्हणजे आपल्याला जर का या क्वेश्चनचं ॲक्च्युअल ॲन्सर पाहायचं असेल, आयोगाने काय दिलेलं आहे, तर ते ॲन्सरसुद्धा आपल्याला पाहता येईल. आणि जरी आपल्याला ॲन्सर नाही मिळालं किंवा एखादा क्वेश्चन सर्च नाही झाला तरी जी पहिली माहिती येते या गुगलवरती, तर ती पहिली माहिती आपण वाचून घ्यायची आहे, कारण की आपल्याला जितकी पुस्तकात आहे तितकी माहिती युजफुल नाही आहे. त्यामुळे आपल्याला ॲक्च्युअल माहिती माहीत करणं आवश्यक आहे. आता हा क्वेश्चन पाहूया आपण, सापडतो का. पूर्ण क्वेश्चनच्या क्वेश्चनचे आन्सर आहेत, पण आता हे सापडत नाही आहे टेक्स्टबुकचं. ओझोन इन रिलेशन, तर पहा मी त्याच्या खालचा जो क्वेश्चन आहे तो सर्च केला ओझोनचा. Which one of the following, हे जे क्वेश्चन आहे ना इन रिलेशन टू ओझोन, तर याचं आपल्याला टेक्स्टबुकचं इथे एक्सप्लेनेशन दिसते फर्स्टवरतीच, तर आपण इथे सर्च करू शकतो. आता इथे आपल्याला विचारतं continue to Chrome or download option, तर आपण हे ॲपसुद्धा डाउनलोड करू शकतो आणि ते ओपन करून ते पाहू शकतो एक्सप्लेनेशन, किंवा आपण डायरेक्ट क्रोमलासुद्धा कंटिन्यू करू शकतो. आता इथं ओझोनबद्दल तुम्हाला हा वेगळा क्वेश्चन आला आहे, हे ओझोनबद्दल तुम्हाला इथं सगळी माहिती दिलेली आहे आणि खाली त्याचं डिटेल एक्सप्लेनेशन दिलेलं असतं. तर हे जे एक्सप्लेनेशन आहे ते आपल्यासाठी युजफुल ठरणार आहे. तुम्ही ते ॲप घेऊ शकता किंवा डायरेक्टली इथे सुद्धा वाचू शकता कंटिन्यू टू क्रोम म्हणून. तर या गोष्टी केल्याने तुम्हाला थोडीशी एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन मिळेल आणि या सगळ्याचा तुमच्या अभ्यासामध्ये नक्कीच फायदा होईल. त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. यातला कुठल्याही ॲपबद्दल किंवा काही साईटबद्दल मी जे सांगते ते काही स्पॉन्सर्ड वगैरे नाही आहे, तर मी यूज करते आणि तुमचा त्याच्यामध्ये फायदा होईल त्यासाठी मी हे सांगितलेलं आहे. I hope तुम्हाला या गोष्टी आवडल्या असतील. आवडल्या असतील तर आपलं जायंट स्टॉपवॉच तर सगळ्यांनी यूज करा. बाकीबद्दल आपल्या स्टेट बोर्डाचे पुस्तकही आपल्यासाठी युजफुल आहेत आणि जायंट स्टॉपवॉच तुम्हाला तुमची प्रोडक्टिव्हिटी चेक करण्यासाठी कामात येईल. सो ते सुद्धा तुम्ही नक्की यूज करा. हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्या DREAM MPSC या चॅनलवरती जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ युजफुल वाटत असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.